नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुमच्यापैकी किती जणींना हा अनुभव आला आहे की काही संबंध खूप प्रयत्न करूनही टिकत नाहीत? अनेकदा आपल्या मनात हा प्रश्न येतो, मी इतके प्रेम देते, काळजी घेते, मग तो पुरुष माझ्यापासून दूर का जातो? किंवा पुरुषाला स्त्रीच्या कोणत्या गोष्टी आकर्षित करतात आणि कोणत्या गोष्टीमुळे तो दूर पळतो? यामागे नेहमीच बाह्य कारणे नसतात, हे लक्षात घ्या. आजच्या जगात आपण स्वतःला आकर्षक बनवण्यासाठी अनेकदा चुकीच्या मार्गाचा अवलंब करतो. बाह्य दिखावा, इतरांसारखे वागणे, पण यामुळे आकर्षण क्षणिक ठरते. थोड्याच वेळात त्याची चमक फिकी पडते आणि नात्यामध्ये एक पोकळपणा जाणवू लागतो. पुरुष दूर जाण्याची भीती इथेच सुरू होते. पण या समस्येवर एक कायमस्वरूपी उपाय आहे. तुमच्या प्रत्येकीच्या आत एक चिरस्थानी आणि खोलवर प्रभाव टाकणारी शक्ती दडलेली आहे. ही शक्ती तुम्हाला कोणत्याही दिखाव्याची गरज भासू देत नाही. जेव्हा तुम्ही या शक्तीला ओळखता तेव्हा तुमचे अस्तित्वच इतके पूर्ण आणि तेजस्वी होते की पुरुष दूर जाण्याचा विचारच करत नाही. उलट तो तुमच्याकडे चुंबकासारखा ओढला जातो. आणि इथेच तुमच्या आंतरिक सामर्थ्याची आठ गहन रहस्य दडलेली आहेत. ही रहस्य तुम्हाला शिकवतील की पुरुषाला बांधून ठेवणारे बंधन नव्हे तर आंतरिक स्वातंत्र्य कसे द्यायचे. ही रहस्य तुम्हाला दाखवतील की तुमचा दुबळेपणा नाही तर तुमचे नैसर्गिक सामर्थ्य काय आहे. या रहस्यांना जाणून घेतल्यास तुम्हाला पुरुष दूर जाण्याची भीती कधीच वाटणार नाही, कारण तुम्ही स्वतःच आकर्षणाचे जिवंत केंद्र बनून जाल. तुम्ही तयार आहात का तुमच्या स्वतःच्या आंतरिक तेजाच्या या अद्भुत प्रवासाला? यातील पहिले आणि सर्वात महत्त्वाचे रहस्य म्हणजे आत्मनिर्भरतेची आणि आंतरिक पूर्णतत्वाची तेजस्वी आभा. याचा सोपा अर्थ काय? याचा अर्थ असा की तुमचा आनंद, तुमची मानसिक शांती आणि तुमच्या भावनिक गरजा पूर्ण करण्यासाठी तुम्ही कोणा दुसऱ्या व्यक्तीवर अवलंबून नाही आहात. तुम्ही कोणाच्या येण्याने किंवा जाण्याने विचलित होत नाही. जी स्त्री एकटेपणातही स्वतःमध्ये रममाण असते, स्वतःच्या आवडीनिवडी जपत असते आणि स्वतःच्या आयुष्याचे निर्णय ठामपणे घेते, तिच्यामध्ये एक वेगळी स्थिरता आणि तेज असते. ती तिच्या किमतीसाठी इतरांच्या मान्यतेची वाट पाहत नाही. या आंतरिक पूर्णतेमुळे तिच्याभोवती एक तेजस्वी आभा तयार होते. यावर विचार करा. एक स्त्री सतत मदतीची मागणी करते, भावनिक आधारासाठी कोणावर तरी अवलंबून असते, तर दुसरी स्त्री शांतपणे स्वतःचे जग निर्माण करते आणि आपल्या कामात मग्न राहते. दुसऱ्या स्त्रीची आभा अधिक शक्तिशाली आणि आश्वासक असेल. पुरुषाला अशा स्त्रीकडे केवळ सुरक्षितताच नव्हे तर प्रेरणाही मिळते. ती कमजोर नाही म्हणून त्याला तिला बचवण्याची गरज वाटत नाही. उलट तो तिच्या सामर्थ्याचा आदर करतो. तिच्या अस्तित्वाची ही परिपूर्णता एक प्रकारचे स्वयंप्रकाशित ऊर्जा केंद्र निर्माण करते, ज्यामुळे लोक तिच्याकडे केवळ आकर्षित होतात असे नाही तर तिच्याकडून ऊर्जा घेण्यासाठी ओढले जातात. आणि याच आंतरिक पूर्णतेनंतर आपले दुसरे शक्तिशाली रहस्य उघड होते, शांततेचा चुंबकीय आणि खोलवर परिणाम. आजच्या धकाधकीच्या आणि आवाजाने भरलेल्या जगात जिथे प्रत्येक जण बोलण्यासाठी आणि आपले मत मांडण्यासाठी उत्सुक असतो, तिथे स्त्रीचे मौन एक खोल आणि वेगळा अनुभव देते. तिची शांत उपस्थिती पुरुषाच्या मनातल्या धावपळीला आणि गोंधळाला शांत करते. ही शांतता केवळ शब्दाची अनुपस्थिती नाही, तर ती एका सखोल आणि गूढ ऊर्जेची उपस्थिती आहे. जेव्हा एखादी स्त्री शांत असते तेव्हा तिचे डोळे, तिचे हावभाव आणि अगदी तिचा श्वासोश्वास खूप काही बोलून जातो. ही शांतता पुरुषाला आठवण करून देते की जीवनात केवळ स्पर्धा, धावपळ आणि कामाचा ताण नाही, तर एक विश्रांती आणि गहनता देखील आहे. तिच्या या शांततेमुळे तो तिच्याजवळ अधिक सुरक्षित आणि शांत अनुभवतो. तिच्या सानिध्यात तो स्वतःला अधिक खरा आणि प्रामाणिकपणे व्यक्त करू शकतो, कारण त्याला ऐकले जात आहे असा विश्वास वाटतो. ही शांतता एक शक्तिशाली चुंबक बनते. हे मौन पुरुषाला तिच्याजवळ थांबायला लावते. तो तिच्याजवळ येतो कारण त्याला त्याच्या आंतरिक गोंधळापासून मुक्त होऊन आपल्या स्वतःच्या आंतरिक शांतीचा अनुभव घ्यायचा असतो. हे शांततेचे आकर्षण केवळ बाह्य नाही, तर ते थेट आत्म्याला स्पर्श करते, ज्यामुळे तिचा प्रभाव चिरस्थायी बनतो. स्त्रीच्या आकर्षणाचा हा शांत आणि चुंबकीय प्रभाव तिसऱ्या एका अमूल्य रहस्यामुळे अधिक मजबूत होतो, ती म्हणजे स्वीकृती आणि धैर्याची अमूल्य देणगी. खरे प्रेम ही दुसऱ्या व्यक्तीला जसे आहे तसे स्वीकारणे असते, त्याला आपल्या अपेक्षेनुसार बदलण्याचा प्रयत्न करणे नसते. जी स्त्री पुरुषाच्या चुका, त्याचे भय आणि त्याच्या त्रुटीसह त्याला स्वीकारते, ती खरी प्रभावशाली ठरते. प्रत्येक पुरुषाला सतत बाह्य जगाकडून चांगला आणि यशस्वी असण्याचा दबाव असतो, त्यामुळे त्याला नेहमी न्याय होण्याची भीती वाटते. पण जेव्हा त्या स्त्रीच्या धैर्यात आणि स्वीकृतीत आश्रय मिळतो तेव्हा तो स्वतःच्या मनातील कवच काढून टाकतो. ती त्याला अधिक सुरक्षित आणि मोकळा अनुभव देते. ही स्वीकृती त्याला स्वातंत्र्य देते, स्वतःचा खरा आणि कमजोर भाग दाखवण्याचे स्वातंत्र्य, ज्यामुळे त्याला तिच्यावर अटूट विश्वास ठेवण्याची प्रेरणा मिळते. हे प्रेम बंधनकारक नाही, तर मुक्त करणारे आहे. आणि या स्वातंत्र्याच्या शोधात पुरुष वारंवार तिच्याकडे परत येतो. हे आहे आपले चौथे अत्यंत शक्तिशाली रहस्य, अपेक्षाविरहित प्रेमाचा अविरत प्रवाह. जेव्हा आपण कोणावर प्रेम करतो तेव्हा त्यापैकी नकळतपणे काहीतरी मिळवण्याची अपेक्षा दडलेली असते. मी तुझ्यासाठी हे केले तर तू माझ्यासाठी ते करशील, अशा अदृश्य हिशोबात आपले प्रेम अडकते. नातं जेव्हा देवाणघेवाणीचं व्यवहार बनते तेव्हा हळूहळू त्यातील नैसर्गिक गोडवा आणि उत्साह मरून जातो. अपेक्षा ही प्रेमाची खरी विषारी बाजू आहे. जिथे अपेक्षा असते तिथे प्रेम कमी होते आणि त्या प्रेमाच्या बदल्यात मागणी वाढते, ज्यामुळे नात्यावर ओझ्याचे डोंगर उभे राहतात. खरी आणि खोलवर ऊर्जा त्या स्त्रीमध्ये असते जी आपले प्रेम शर्तविरहित, अनकंडिशनल देते. ती प्रेमाच्या बदल्यात काही मागत नाही, कोणती अट ठेवत नाही. तिचे प्रेम शुद्ध, निस्वार्थ आणि एखाद्या शांत नदीच्या प्रवाहासारखे अविरत वाहणारे असते. पुरुषाला हे प्रेम एक सर्वात मोठी भेट वाटते. त्याला पहिल्यांदा हे जाणवते की त्याला कोणत्याही कृतीसाठी किंवा त्याग केल्याबद्दल हे प्रेम मिळत नाहीये, तर त्याला फक्त तो आहे म्हणून हे प्रेम मिळत आहे. या अपेक्षारहित प्रेमात पुरुषाला एक अद्भुत सुरक्षितता वाटते. त्याला अपराधी किंवा ऋणी वाटत नाही. या प्रेमामुळे तो मुक्त होतो. तो स्वतःच्या चुकासहित स्वीकारला गेला आहे ही जाणीव त्याला अधिक आत्मविश्वास देते.
तो बांधला जात नाही, उलट त्याला स्वातंत्र्य मिळते आणि तो या स्वातंत्र्याच्या ओढीने, याच प्रेमाच्या न संपणाऱ्या ऊर्जेसाठी तिच्याकडे परत येतो. हे निस्वार्थ प्रेम केवळ क्षणिक आकर्षण निर्माण करत नाही, तर ते दोन आत्म्यांना जोडणारा एक अदृश्य आणि चिरस्थायी धागा बनते. नात्याला चिरस्थायी बनवणारे हे पाचवे रहस्य स्त्रीच्या नैसर्गिक सामर्थ्यातून अधिक तेजस्वी होते, तो म्हणजे नैसर्गिक स्त्रीतत्वाचा कोमलपणा. अंतिम सामर्थ्य. आपण अशा जगात जगत आहोत जिथे यश आणि ताकद कठोरपणा, आक्रमकता आणि स्पर्धेने मोजली जाते. पुरुष असो वा स्त्री, प्रत्येकाला कठोर आणि टफ राहावे लागते. याच कठोर आणि तणावपूर्ण आयुष्यात स्त्रीचा नैसर्गिक कोमलपणा एका शांत थंडगार झऱ्यासारखा असतो. हा कोमलपणा म्हणजे दुर्बळपणा नाही हे लक्षात ठेवा. उलट हा सामर्थ्याचा सर्वात उच्च आणि शांत आविष्कार आहे. स्त्रीच्या नैसर्गिक स्त्रीतत्वामध्ये एक खास दया, मृदुता आणि सहजता असते. तिची शांत कोमल वाणी, तिचे सहानुभूतीपूर्ण स्पर्श आणि तिचे सांत्वन करणारे हसू पुरुषाच्या थकलेल्या मनाला विश्रांतीचे ठिकाण देते. कठोर संघर्ष करून आलेल्या पुरुषाला जेव्हा तिच्या सानिध्यात येतो तेव्हा त्याला एक नैसर्गिक आणि आरामदायक घराची जाणीव होते. जेव्हा पुरुष या कोमलतेला स्पर्श करतो तेव्हा त्याच्या मनातील सर्व ताण, सर्व चिंता आणि सर्व कठोरता हळूहळू वितळू लागते. हा कोमलपणा त्याला आतून शांती देतो. ती त्याला लढायला प्रोत्साहित करत नाही, तर त्याला विश्रांती देण्याचे सामर्थ्य ठेवते. तिची ही मृदुताच त्याला इतकी प्रिय होते की तो तिच्याजवळ थांबतो आणि तिच्या ऊर्जेत शांत होतो. म्हणूनच स्त्रीचे खरे सामर्थ्य तिने पुरुषासारखे वागण्यात नाही, तर तिच्या नैसर्गिक स्त्रीतत्वाच्या कोमलतेत आहे, जी जगाला शांत करण्याची आणि प्रभावित करण्याची क्षमता ठेवते. तिच्या आकर्षणाचे सहावे गहन रहस्य आहे, जिथे संबंध केवळ भावनिक नसतो, तर आंतरिक अस्तित्वाचा आणि आत्म्याचा संबंध जोडला जातो. जेव्हा दोन व्यक्तीचा संबंध केवळ शरीर आणि भावनाच्या स्तरावर न राहता आत्म्याच्या स्तरावर जोडला जातो, तेव्हा ते नाते असामान्य होते. हा आध्यात्मिक संबंध दोघांनाही जीवनातील सखोल अर्थाकडे घेऊन जातो. आकर्षण केवळ बाह्य नसते, ते एका दिव्य ऊर्जेचे रूप घेते. जेव्हा पुरुष तिच्यासोबत असतो तेव्हा त्याला जीवनातील मोठे प्रश्न, प्रेम आणि शांतता याचा अनुभव येतो. हा अनुभव सामान्य नसल्यामुळे तो त्याला तिच्याजवळ राहण्याची प्रेरणा देतो. या स्तरावरचे प्रेम हे मिळवणे नसते, तर ते दोघांच्या आत्म्याचे एक होणे असते. आणि आता सातवे रहस्य, खरे सौंदर्य जगण्याची प्रामाणिकता. खरे आणि खोल आकर्षण कधीही तुलनेतून किंवा नकल करण्यातून निर्माण होत नाही. जेव्हा एखादी स्त्री इतरांशी स्पर्धा करणे थांबवते आणि स्वतःच्या खऱ्या ओळखीनुसार जगू लागते, तेव्हा तिचे सौंदर्य आपोआपच चमकू लागते. स्वतःच्या गुणांसह, दोषांसह आणि अगदी आपल्या वेगळ्या सवयींसह ती स्वतःला मनापासून स्वीकारते.
जेव्हा ती आपली नैसर्गिक ठेवण, रंग आणि तिचे मूळ विचार लपवण्याचा प्रयत्न करत नाही, तेव्हा तिच्यामध्ये एक शक्तिशाली प्रामाणिकता निर्माण होते. कोणतीही महागडी वस्तू, कोणताही मेकअप किंवा कोणताही दिखाऊपणा तिच्या या नैसर्गिक अस्तित्वात जितका प्रभाव आहे तितका पाडू शकत नाही. हे खरे सौंदर्य लोकांना तिच्याकडे खेचते, कारण ते वास्तव आणि विश्वासार्ह असते. लोक तिला आवडतात कारण ती कोणाची कॉपी नसते, तर ती ती असते, अद्वितीय, खरी आणि ठाम. तिच्या या प्रामाणिकपणामुळे तिच्याभोवती एक खास वलय तयार होते, जे खोट्या आणि दिखाऊ जगात अत्यंत दुर्मिळ आणि आकर्षक ठरते. तिच्या या प्रामाणिकपणामुळे पुरुष आठव्या आणि अंतिम रहस्यासाठी तिच्याकडे येतो, शांतपणे ऐकण्याची आणि समजून घेण्याची कला. आजच्या जगात प्रत्येकजण बोलण्यासाठी उत्सुक असतो, पण ऐकणारा कोणी नसतो. जी स्त्री समोरच्या पुरुषाला शांतपणे लक्ष देऊन आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोणताही निर्णय न देता ऐकू शकते, ती त्याच्या मनाचा मोठा भार हलका करते. पुरुषाला बाहेरच्या जगात सतत पुरुषार्थ सिद्ध करावा लागतो, पण त्याच्या मनातही भीती आणि चिंता असतात. पुरुष तिच्याकडे येतो कारण ती त्याला एक असा सुरक्षित आधार देते, जिथे तो सुरक्षितपणे आपले भय, आपले अपयश आणि आपल्या गोपनीय गोष्टी सांगू शकतो. हे सक्रिय श्रवण केवळ शब्दांना ऐकणे नसते, तर त्याच्या भावनांना आणि न बोललेल्या वेदनांना समजून घेणे असते. हे कौशल्य त्याला दाखवते की तुम्ही त्याला महत्त्व देता आणि त्याच्या भावनांची कदर करता. हे कौशल्य केवळ सुंदरतेपेक्षाही अधिक खोल आकर्षण निर्माण करते, कारण ते पुरुषाला भावनिक शांतता आणि अटूट विश्वास देते. हे ऐकण्याची कला म्हणजे केवळ मौन नव्हे, तर ते स्वीकृतीचे आणि सहानुभूतीचे अत्यंत प्रभावी रूप आहे. मित्रांनो, ही आठ रहस्य केवळ आकर्षण मिळवण्याचे सूत्र नाही, तर ती स्वतःच्या आंतरिक शक्तीला जागृत करण्याची साधने आहेत. जेव्हा स्त्री या शक्तींना आपल्या जीवनात आत्मसात करते, तेव्हा तिला कोणालाही आकर्षित करण्याची किंवा कोणासाठी स्वतःला बदलण्याची गरज नसते. तिचे अस्तित्वच एक तेजस्वी ऊर्जा बनते. लक्षात ठेवा, आकर्षकता बाहेरून लादली जात नाही, ती आतून प्रगट होते. ज्या क्षणी तुम्ही तुमच्या आंतरिक पूर्णतत्वाला स्वीकारता, तुमच्या मौनात सामर्थ्य शोधता आणि अपेक्षेशिवाय प्रेम देता, त्या क्षणी तुम्ही आकर्षणाचे जिवंत केंद्र बनता. पुरुष तुमच्या मागे धावत नाही, तर तो स्वतःहून तुमच्या सानिध्यात शांती आणि ऊर्जा शोधतो. आजपासून या आठ रहस्यांपैकी किमान एका रहस्याला आत्मसात करून जगायला सुरुवात करा, कारण परिवर्तन कोणत्याही मोठ्या पावलाने नाही, तर एका लहान आणि जागरूक कृतीने सुरू होते. तुमच्या जीवनात हे अद्भुत परिवर्तन घडवून आणा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.